Maharashtra राज्याच्या विकास निधीवर कुठल्या राजकीय पक्षाचा अधिकार नाही. हा पैसा जनतेचा आहे, जनतेच्या विकासासाठी आहे. Maharashtra च्या करदात्यांच्या माध्यमातून निर्माण झालेला हा निधी आहे. कुठलाही नेता, कुठलाही पक्ष त्या विकास निधीवर स्वतःचा अधिकार दाखवू शकत नाही. मला आश्चर्य वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार मालेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत असं भाषणात म्हणतात की माझ्या उमेदवाराला मतदान दिलं नाही तर विकास निधी मी देणार नाही. हा निधी कृपया करून अजितदादा, हा कोणाच्या मालकीचा निधी नाही. आपण मंत्रिपदाची शपथ काय घेतली होती याचं कृपया करून आपण स्मरण करावं आणि त्या मंत्रिपदाची शपथ घेताना Maharashtra च्या जनतेसाठी निस्वार्थ भावनेने आपण काम कराल असं आपण म्हणालो होतात. मला वाटतं सुओ मोटो Maharashtra राज्य निवडणूक आयोगाने याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. तर विकास निधी रोखणं हा एक फार मोठा अपराध आहे आणि मला वाटतं अशा थेटपणे चेतावणी जर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देत असतील तर राज्य निवडणूक आयोगाने, विशेष करून राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं पाहिजे की जर मतदान दिलं नाही तर विकास निधी देणार नाही, हे किती योग्य आहे ह्याच्याबद्दल स्पष्टीकरण राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी आणि राज्याच्या निवडणूक आयोगाने देण्याची आवश्यकता आहे.